ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नांदेडच्या किनवटमध्ये आदिवासी समाजाचा मोर्चा. इतर समाजाला एसटी प्रवर्गात आरक्षण देण्यास विरोध करण्यात आलाय. नांदेडच्या किनवटमध्ये आरक्षण बचाव मोर्चा निघालेला आहे.
चाली नांदेडच्या किनवट शहरात जे आहे ते आदिवासी समाज बांधवांचा भव्य मोर्चा निघालाय. हुतात्मा गौंडराजे मैदानावर हे सगळे आदिवासी समाज बांधव एकत्र आले. ज्या पद्धतीनं बंजारा आणि धनगर समाज ST प्रवर्गातून आरक्षण मागतं आणि त्या अनुषंगाने जे इतर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्यात येऊ नये, या सगळ्या मागण्यांसाठी जो हा मोर्चा काढण्यात आलाय. आणि किनवट असेल, माहूर असेल, या इतर भागातील आदिवासी समाज बांधव सुद्धा या मोर्चात जे आहे ते मोठ्या संख्येने सहभागी झालेत. आणि हा मोर्चा जो आहे तो आता SDM कार्यालयाकडे निघालाय आणि SDM मार्फत जे आहे ते या सगळ्या मागण्यांचं निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवण्यात येणार आहे. आपण बघतोय, मोर्चाकरांमध्ये प्रचंड आक्रमकता पाहायला मिळते.